झेडपी पंचायत समिती आधी महापालिका निवडणुका होण्याची शक्यता. केवळ Nagpur, Chandrapur या दोनच महापालिकांनी ओलांडली पन्नास टक्के राजकीय आरक्षणाची मर्यादा. राज्य निवडणूक आयोगाकडून चाचपणी सुरू. मुंबई महापालिका निवडणुकीत मनसे, ठाकरे सेना, शरद पवारांची राष्ट्रवादी एकत्र लढणार असल्याची माहिती. शरद पवार उद्धव ठाकरेंमध्ये फोनवर चर्चा झाल्याची माहिती. भाजपच्या विरोधात लढायचं असेल तर दोन्ही राष्ट्रवादींनी एकत्र येण्याची गरज, शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे विशाल तांबेंचं विधान. तर दोन्ही राष्ट्रवादींनी एकत्र येण्याचा निर्णय घेतला तर मी राजकारण काही काळासाठी थांबवेन, प्रशांत जगतापांची भूमिका. आचारसंहितेचा भंग झाला हा खोटारडेपणाचा आरोप. काँग्रेसच्या आरोपाला आमदार श्वेता महालेंचं प्रत्युत्तर. श्वेता महालेंचे पती आचारसंहिता काळात राजकीय कार्यक्रमात असल्याचा आरोप. पाचशे रुपये देऊन मत घेतलं की पाच वर्ष मतदानाचा आवाज बंद असतो, पैसे घेऊन मतं देऊ नका, ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार दिलीप सोपल यांचं आवाहन. बोरिवलीचे आमदार संजय उपाध्याय यांना तिसऱ्यांदा जीवे मारण्याची धमकी. बोरिवलीतून फेरीवाले हटवल्यानंतर धमक्यांचं सत्र, उपाध्याय यांची सुरक्षा वाढवली. बेकायदेशीरपणे घरात घुसल्याप्रकरणी आमदार निलेश राणेंवर गुन्हा दाखल. विजय केनवडेकरांच्या तक्रारीवरून गुन्हा. भाजपा पदाधिकाऱ्याच्या घरात घुसून काढला होता व्हिडिओ. Sindhudurg जिल्ह्यात नारायण राणेंचं महत्त्व संपवण्याचा कट आखला जातोय, दीपक केसरकर यांचा खळबळजनक आरोप. तर दोन हजार चौदा पासून राणेंविरोधात कोणी शड्डू ठोकला होता, नितेश राणेंचा केसरकरांना सवाल. तपोवनमधील झाडं वाचवण्यासाठी अभिनेते सयाजी शिंदे मैदानात. झाडं तोडली तर शांत बसणार नाही, शिंदेंचा सरकारला इशारा. एकही झाड तुटता कामा नये, सयाजी शिंदेंचं पर्यावरण प्रेमींना आवाहन. तपोवनातील वृक्षतोडी प्रकरणात मनसेची एंट्री. मनसे नाशिककरांसोबत राज ठाकरेंची पोस्ट. उगाच संघर्ष वाढवू नका, राज ठाकरेंचं सरकारला आवाहन. तपोवनातील एका झाडाला उर्दू भाषेतील चिठ्ठीचे चार रोल गुंडाळलेले आढळले. अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या पदाधिकाऱ्यांनी निदर्शनास आणून दिली बाब. झाडाला बांधलेल्या चिठ्ठ्यांचे रोल काढून घेत प्रबोधन.